No privacy. And silently, it could build and build until you finally see, whoa, it's taking over, damn no closure, moving closer. No exposure, I just wanna be a loner. Uh. Some can't stay sober, looking over all their shoulders.
नऊ वेदर होता, नऊ. बाबा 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 भावानो हे बघा आलेली आहे पावभाजी, मस्त आहे.
आर्मी से हैं ये।
अच्छा, आर्मी से है सर आप? ओके ओके ओके, ए बढ़िया बढ़िया, सब बढ़िया ना भाई?
ये हरियाणा है, आगे पंजाब ही रह गया, इधर सारा पंजाब ही आगे।
अच्छा, ये हरियाणा है और आगे पंजाबी रह गए.
हाँ, हरियाणा ये इधर।
भावानो ह्या खड्ड्यामध्ये आपली गाडी अडकलेली, थोडक्यात वाटली नाही तर गाडी पलटी झाली ती शंभर टक्के. शिव सकाळ, गुड मॉर्निंग, टाईम आहे सकाळ भावानो. आता बघा आपण चांगली झोप झाली आहे. आपण मस्त की गाडीमध्ये चांगलं झोपलेलो आणि हा जाईल बरोबर डायरेक्टली पंजाबमध्ये. आणि आपण इथून आलेलो, हा हरियाणामध्ये आपण एंट्री केली. आता आपण जस्ट हरियाणामध्येच आहे. आणि इथला क्लायमेट बघा भावानो, हे बघा एक नंबर क्लायमेट आहे. पुढे सुद्धा काही दिसत नाही, म्हणून आम्ही जरा विचार केला की थोडासा लेट उठूया, कारण बरोबर इथनं सत्तर किलोमीटरवरती आपले जे स्पॉट आहेत ज्या ठिकाणी आपल्याला गाडी खाली करायची आहे. आणि राजस्थानमधनं एंट्री केली तर हरियाणा पंजाब थोडीशी छोटीशीच बॉर्डर आहे, तर त्याच्यामुळे मलाच काय हरियाणाची बॉर्डर लागली नाही आणि राजस्थानची सुद्धा नाही आणि गुजरातची सुद्धा नाही. या ठिकाणी मी चांगला प्रवास केलेला आहे. आणि आता आपला अजून राहिलेला सत्तर किलोमीटरचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला दहा डिलेवर द्यायचे आहेत. आणि आपला हा आहे चौथा भाग. भावानो एवढी थंडी रात्री, मी सांगतो तुम्हाला नऊ वेदर होतं, नऊ. बाबा बाबा बाबा, माझ्या लाईफमधला पहिल्यांदा असा मी टेम्परेचर बघितलं नऊ, फुल म्हणजे फुल डाऊन. आणि नशीब आता माझी म्हणजे आमच्या दोघांची सुद्धा इथे तब्येत चांगली आहे बऱ्यापैकी, म्हणजे खूपच चांगली आहे. आणि पहिल्यांदा आम्ही प्रवास करतो ना मी राजस्थान, हरियाणा, त्याच्यानंतर पंजाब, बाय म्हणजे <laughs> नॉर्थमध्ये आता मी सध्या तर राहू शकत नाही, कारण का एवढी थंडी आहे ना, पुष्कळ म्हणजे पुष्कळ भावानो, खरंच सांगतो लय थंडी आहे लय. रात्री आम्ही मी सुद्धा कॅबिनमध्ये झोपलेलो, महेश आतमध्ये झोपलेला. तर चला मस्त की आपली मॉर्निंगसुद्धा आलेली आहे. सगळी तिकडे चहा चहाची ऑर्डर दिली आहे, चहावर पिऊया आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूया डायरेक्टली पंजाबमध्ये. चला मग चहावर पिऊया आणि पटकन जाऊया आतमध्ये. श्री स्वामी समर्थ. गाडीला सुद्धा सेल्फ मारूया.
तलवंडी जाऊया ना पहिला.
श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. काय तो संपूर्ण बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया आतमध्ये पंजाबमध्ये. झाली आहे सतराशे बत्तीस. आपण टार्गेट पकडलेला बरोबर सोळाशे वीसपर्यंत, पण सतराशे बत्तीस, कारण आपण मॅप थ्रू नाही आलो ना, तर मॅप तुम्हाला माहितीच आहे, मॅप आपला भावच असा पण तो भावासारखा आपल्याला फिर फिर फिरवतो, नंतरला मग कुठे नेऊन <laughs> लोकेशनला टाकतो. तर हे बघा हो बघा, आपल्याला हा हायवे चारशे किलोमीटर सोडावा लागेल. आणि इथे बघा डबवाली भटिंडा अमृतसर हा फायनली इथे हा एक्सप्रेस हायवे संपतो आणि आपल्याला या ब्रिजच्या खालना युटर्न मारून बरं बघा ह्या दिशेला जायचा खालच्या त्या साईडला. अरे बघा इथे हा एक्सप्रेस हायवे संपलेला आहे, समाप्त झालेला आहे. पुढे जाऊन टोल बघूया किती जा लागेल ते. डायरेक्ट हा दोनशे सव्वा दोनशे किलोमीटर अजून हायवे बनणार आहे. तर चला आपण आपली एक्झिट करूया, डायरेक्टली पंजाबमध्ये एंट्री करूया. चला पण आपण जो काल प्रवास केला मोठ्या एक्सप्रेस हायवेवर ना, साधारण तीनशे सत्त्याण्णव किलोमीटरचा तो हायवे होता भावांनो. त्याच्यामध्ये अजिबात थांबण्यासारखा काहीच नाही कुठे टका ठेवलेला त्या लोकांनी. फक्त एक्झिट दिलेले आहेत. एक्झिट म्हणजे आपले जे समृद्धी महामार्ग महामार्गासारखे एक्झिट आहेत, पण समृद्धी महामार्गाला तरी दोन तीन पेट्रोल पंप आहेत असे आराम करायसाठी, फूड प्लाझा वगैरे आहेत.
पेट्रोल पंप, फूड प्लाझा.
पण ह्या साईडला साधा पेट्रोल पंप नाही, विचार करा या चार चारशे किलोमीटरला.
यायचं या रोडला या रोडला यायचं असेल तर आधीच पेट्रोल भरूनच घ्या लागेल.
हां, ॲक्च्युली आमची चुकीचं काय झाली, आम्ही गुजरातमध्ये टाकलेला डिझेल, आम्हाला असं वाटलं की या मेन एक्सप्रेस हायवेला जामनगर अमृतसर एक्सप्रेस हायवेला आपल्याला डिझेल भेटेल, पण भावनो खरं सांगतो इथे डिझेल डिझेल वगैरे काहीच नाही भेटत आहे, एक पेट्रोल पंप नाही.
एक पेट्रोल पंप नाही.
शेवटी आम्ही इथनं एक्झिट केली, मी चार किलोमीटर बाहेर गेलो या हायवेच्या आणि जाऊन तिकडे डिझेल भरला. पण अशी परिस्थिती आहे.
आणि टोल पण भरला, डबल टोल पण भरला.
आणि डबल टोल पण लागला. ते जाऊन दे, टोल गेलं तर काय प्रॉब्लेम नाही, पण शेवटी तुम्ही कधी याल इथे अमृतसर जामनगर हा मोठा हायवे आहे चार चारशे किलोमीटरचा.
हायवे चांगला आहे.
तर हायवे एक नंबर आहे, प्रश्नच नाही, एक नंबर म्हणजे एक नंबर. पण तुम्ही सगळं डिझेल बिझेल सगळा तुम्ही पोटपाना वगैरे सगळा करून या, खावा मावा नाश्ता बिष्टा जेवण बिवून सगळा करून या या हायवेवरती, तरच प्रवास करा, नाहीतर मग गप्पा आराम करून डिझेल बिझेल भरून निघा.
खाण्यापिण्या
तर आता सध्या आपल्याला टोल तर आपल्याला अजून काय समजलेलं नाही टोल किती कट होईल ते, पण आपण आतापर्यंत रनिंग करतोच आहे कंटिन्यू. आजचा आपला चौथा दिवस आहे, चौथ्या दिवसाचा एक्सपिरियन्स आपल्याला कुठल्याही राज्यामध्ये कुठेही त्रास दिलेला नाही आहे, गुजरातमध्ये नाही, राजस्थानमध्ये नाही, आता आपण आहे हरियाणामध्ये. आता आपण थोड्या वेळामध्ये आपण डायरेक्ट पंजाबमध्ये एंट्री करू. बघायला गेलं तर ही ट्रिप आपली खूप छान झाली आहे, कोणी आपला त्रास वगैरे दिला नाही म्हणून. तुम्हाला माहितीच आहे आपल्याला मध्य प्रदेशमध्ये आपल्याला त्रास दिलेला त्या मॅडमनी. तर चला मग आपण या प्रवासाला सुरुवात केलेली आहे मस्तपैकी. जाऊन पहिले दहा डिलिव्हरी भावानं खरं सांगतो देऊन टाकायचं. लोकेशन वगैरे आहे, म्हणजे दादा लोकेशन वगैरे मागवत आपण शेवटी नाही त्यांनी लोकेशन दिले, सर्वांनी नाही दिले आहे त्यामध्ये फटाफट दिलेलं ना, काय माहीत नाही यांचा काय फंडा आहे, पण हे लोक बोलतात की आप इधर आ जाओ, आप देखेंगे बाद में.
सर्वांनी नाही दिली, पटापट दिले सर.
चला आपला थोडासा प्रॉब्लेम झाला ॲक्च्युली, माझा बॅलन्स लो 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 दाखवतोय आणि आपला जो हे फास्टॅगचा जो अपडेट के वाय सी तो होत नाही ॲक्च्युली. तर मला इथे कमी कमी पंधरा मिनटं झाली. तर यांना आपण डायरेक्टली ऑनलाईन दिलेलं आहे.
रिक्वेस्ट करून.
एकशे नव्वद रुपये आपल्याला बघा डबल टोल गेलेला आहे. तर चला आपल्याला बघितलं आता हे लोक ओपन करतील. यांना सांगितलं आहे मी की आता मला कॅश दिली तर माझा गाडी नंबर वगैरे सगळं आला पाहिजे. पर्ची दे, पर्ची मिलेगा ना?
हाँ पर्ची दो मिनट आप आगे लगा लो गाड़ी, दो मिनट वो व्हाट्सएप पे मैंने डाल दी, पर स्लिप आ जाएगी वहाँ से, मैं दे दूंगा दो दो मिनट बाद नंबर।
हाँ अच्छा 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 चलो. पूछना था अभी इधर से पंजाब बॉर्डर किधर लगेगा?
हाँ पंजाब बॉर्डर ही है यहाँ पे, ये ये पंजाब बॉर्डर ही है बस, ये हरियाणा है, आगे पंजाब ही रह गया, इधर सारा पंजाब ही है आगे।
अच्छा आगे पंजाब बॉर्डर है. अच्छा ये हरियाणा है और आगे पंजाब ही रहेगा.
हाँ हरियाणा है ये बस लास्ट ही, हाँ आगे पंजाब ही है सारा, जोगे वाला।
ये इस गांव का नाम क्या है? जोगे वाला.
हाँ जी
अच्छा और अभी आगे पंजाब लगेगा.
आगे पंजाब है पूरा ही, पंजाब पथराला आ जाएगा, इधर डूम वाली गाँव आ जाएगा।
अच्छा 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 okay okay thank you so much.
Thank you sir.
हे चला निघूया आपण डायरेक्टली. बघा आपली पावती आलेली आहे. हे बघा एकशे नव्वद रुपये आपले गेलेले आहेत. डबल टोल गेला. काय करणार, टाईम वेस्टेज जाण्यापेक्षा एकशे नव्वद रुपये दिले. आणि मग आपण आतापर्यंत बरोबर बावीसशे रुपये म्हणजे आता आपले चोवीसशे रुपये गेलेत आणि आपण बरोबर पंजाबमध्ये पोचलो चोवीसशे रुपयामध्ये या मेन एक्सप्रेस हायवेने. चला डायरेक्ट जाऊया आतमध्ये.
Somewhere much deeper. Anxiety, filling up every space, no privacy.
Finally हे बघा आपण पंजाबमध्ये आता एंटर करतोय. आता या ब्रिजच्या खाली आपण राईट मारला आणि काहीच आता किलोमीटरवरती आपलं लोकेशन आहे, दहा लोकेशन. आणि कसं वाटतं तुम्हाला मित्रांनो पंजाब? आता पुढे लागेल आपल्याला बरं पंजाब सिटी लागेल, थोडीशी नॉर्मल जी आहे ती गावातली. भटिंडा वगैरे सगळं आपण थोडंसं लांब आहे भटिंडापासनं. पंजाब पंजाब पंजाबची भाषा आहेत ना आपल्याला, पण पंजाबची जी जी प्रेमळ माणसं आहेत ती आपल्याला खूप आवडतात. पंजाब, राजस्थान आणि हरियाणासुद्धा गोड माणसं आहेत आपल्या महाराष्ट्रातली सुद्धा. <laughs> पंजाबीमध्ये लिहिलं आहे बघा ना भावानो, गुरुद्वारा बघा. अजून सुद्धा क्लायमेट बघा भावानो, कारण बघा ना पूर्ण. आणि यांचे बंगले आहेत ना एक नंबर भावानो. असं पुढे पहिला मोठा दरवाजा, त्याच्यानंतर मग त्याच्या आतमध्ये अंगण असतो, मग त्याच्यानंतर आतमध्ये घर, मग वरती टेरेस बिरेस वगैरे सगळा कंपाऊंडच्या आतमध्ये दरवाजाच मेन म्हणजे यांचा मोठा गेट असतो. म्हणजे त्यांचा म्हणजे काय ते म्हशी बिशी असतात, गाई बी. पण भावानो पंजाब लय भारी आहे. तुला कसा वाटला पंजाब आतापर्यंत आला ते?
भारी आहे,
भारी ना हरियाणापेक्षा?
भारी भारी. हरियाणा पण भारी आहे, हरियाणा पण भारी आहे.
लय भारी. हा ॲक्च्युली इथलं क्लायमेट लय भारी आहे. ते वातावरण आता आपण सकाळी आलो तर एवढी थंडी होती प्रमाणाच्या बाहेर. <laughs> महेशने खास करून कंबल घेतलेला भाड्याने सातशे रुपयाचा, पण त्याची किंमत म्हणजे कॉस्ट होती फक्त पन्नास रुपये, फक्त डिपॉझिट सातशे रुपये घेऊन ठेवलेले.
आलं गरम.
पण त्यामध्ये थंडी वाजली.
नाही नाही,
आता विचार काय करतोय, जाताना कंबल घेऊन जायचं?
पण आपल्याकडे कामाचा नाही.
<laughs> कारण आपल्याकडे थंडीच नाही, कारण आपल्याकडे वातावरण तसं नाही आहे.
आपल्याकडे आपल्याकडे थंडीच.
इथे करा इथे कसा हा सगळा ना पूर्ण मोकळा रान आहे. पंजाब पूर्ण सपाट, पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरात पूर्ण पूर्ण सपाट भाग आहे.
सपाट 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 रात्रीच दुकान.
रामन विलेज पंजाबचा. तुम्हाला असं वाटलं होतं की आपण कधीतरी पंजाबला जाऊ, हरियाणात जाऊ, राजस्थानमध्ये जाऊ? नाही ना, मला सुद्धा वाटला नव्हता. आणि ते शक्य झालं म्हणजे हे बघा महेशदादामुळे. महेशदादा thank you so much.
Welcome.
अशाच सहकार्य करत राहा मंडळाला.
अजून फिरायचं आपल्याला, अजून फिरायचं.
अजून फिरायचं आहे नक्की नक्की शंभर सगळ्यांना राज्य दाखवू. चला आपण हा रामन विलेज आपण क्रॉस करूया आणि बरोबर बारा किलोमीटरवरती आपली पहिला स्पॉट आहे ज्या ठिकाणी आपल्याला शाळेमध्ये जायचं आहे. चलो कोकणकरांनो, हा जो रस्ता बघून तुम्हाला कुठली आठवण आली आहे नक्की कमेंट करा भावांनो.
म्हातारी पागल आहे.
कारण आपल्या कोकणामध्ये सुद्धा हे जे जे झाडाचा जो कव आहे ते आपले पूर्वी फिलिंग होती अशी आपल्या कोकणामध्ये. तर कोणत्या ठिकाणी होती आणि कुठला हा रस्ता तुम्हाला आठवतोय आपल्या कोकणामधला सेम, तर आपल्या या ब्लॉगवरती कमेंट करा आणि परफेक्ट सांगा लोकेशन. कारण मी सुद्धा खूप वर्ष आपल्या कोकणात प्रवास केलेला आहे, म्हणजे जो जुना रोड होता तोपर्यंत सावंतवाडीपर्यंत. तर मला सगळ्या तिथला अपडेट माहिती आहे, तुम्ही आपली कमेंट करा. इथे लिहिलेलं आहे बठिंडा तीस, रामपुरा पूल सेहेचाळीस, सिरसा पासष्ट, पंजाब पुत्र. तर भावानो बघा आपण या गावामध्ये म्हणजे विलेजमध्ये पोहोचलोय, तलवंडी, पंजाब तलवंडी. आणि इथे आपला पहिला लोकेशन आहे, म्हणजे या शाळेमध्ये आपल्याला डिलिव्हरी द्यायची. आणि बघा ही पहिली स्कूल आलेली आहे. बठिंडा तर लिहिलेलं आहे पण आपल्याला एवढं नाव वाचता येत नाही, बाकी ॲक्च्युली पंजाबी नाही आहेत.
बाकीचं नाही वाचता येते.
आणि कसं आहे पंजाबी लोकांना मराठीचे जरा थोडे शब्द जरा जड जातात आणि मराठी लोकांना पंजाबीचे शब्द जरा जड जातात.
काल एक काका फक्त भेटलेले आम्हाला मराठी बोलणारे राजस्थानला,
हां, काल फक्त जे राजस्थानी काका भेटले राजस्थानमध्ये, तुम्हाला माहितीच आहे, ते एवढे छान मराठी बोलत होते ना, लय भारी म्हणजे लय भारी.
पस्तीस वर्ष होते मुंबईमध्ये.
पस्तीस वर्ष मुंबईमध्ये होते ते सुद्धा दोन टाकीजवळ, आपल्या प्रॉपर मुंबई गिरगावच्या इथे. आणि आम्ही गेल्यानंतर आम्ही शॉक झालो, भाई राजस्थानमध्ये आपला मराठी माणूस बोलतोय, बारे बाबा बाबा बाजी, म्हणजे एवढा बरा बरा वाटला ना मनाला, खूप म्हणजे खूप बरा वाटला. ती सुद्धा आता तीच अशी एक इच्छा आहे की पंजाबमध्ये सुद्धा आपला एक मराठी माणूस भेटून दे. कारण कसं आहे पंजाबमध्ये शिक्षणाची जरा थोडी तडजोड आहे आणि काही ठिकाणी शिक्षण भरपूर आहे. पण तुम्हाला खरं सांगतो, पंजाबमधली जी लोकं आहेत ना ती बाहेरच्या राज्यामध्ये, बाहेरच्या देशामध्ये खूप जास्त प्रमाणाच्या बाहेर आहेत.
आणि बिझनेसमध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये पंजाबची आपले जे माणसं आहेत ती भरपूर पुढे आहेत. कॅनडामध्ये, जास्त करून कॅनडामध्ये ले पंजाबची माणसं एवढी आहेत ना. चला पहिले आपण आतमध्ये जाऊया, कारण शाळा तर चालू झाली आहे. बरोबर साडेनऊचा टायमिंग होता, आता बरोबर वाजल्यात दहा. भावानू काय वाटतं तुम्हाला? दहा वाजल्यात, साडेनऊ वाजता चालू झालेली शाळा आणि साडेतीन वाजता शाळा बंद होणार आहे. दहा डिलेवरी आमच्या होतील. कमेंट करून सांगा भावानू, कारण काय माहीत नाही, फक्त ह्या डिस्ट्रिक्टमध्येच पाच डिलेवरी आहेत, बाकी काय माहीत नाही कुठे. तर चला पहिला आपण जाऊया शाळेच्या आतमध्ये. भावानू बघा आपला गेट ओपन झालेला आहे आणि आपण फायनली आतमध्ये आलेलो आहे. वाव यार, महाराष्ट्रामधल्या शाळा बघितल्या, बिहारमधल्या शाळा बघितल्या, आता फायनली गुजरातमधल्या शाळा बघितल्या, पंजाबची शाळा बघतोय बघा. भावानो हे बघा या ठिकाणी बघा आपला ही पहिली शाळा आहे. त्या शाळेमधला सगळा सामान बघा त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आज गावामध्ये सगळे दहाच्या दहा लोकेशन आहेत आपले. चला मग आता इथनं बरोबर पुढचाच लोकेशन ते लोक आता साहेब लोक देतील. या प्रत्येक शाळेमध्ये बघा अशा सायकली दिलेल्या आहेत, कारण आपल्यासुद्धा महाराष्ट्रामध्ये जे खेडेगावात जे शा शाळा आहेत, जे कमीत कमीत पंधरा ते वीस किलोमीटर किंवा पाच पाच सहा सात किलोमीटरवरती जे चालत येतात, तर त्यांनासुद्धा हे असे सायकली दिले पाहिजे. कारण गाड्यांचा वगैरे प्रवास नसेल तर आपल्या गव्हर्नमेंटने सुद्धा हे बघा अशा सायकली आपल्या शा- शाळेतल्या मुलांना दिल्या पाहिजे महाराष्ट्रामध्ये. जेमतेम आपलं सगळं काम झालं. गुरुप्रीत सर आहेत इथे. ये आप अ, अभी इलेक्शन है क्या यहाँ पे?
नहीं, ये यहाँ पे आर्मी से हैं ये.
अच्छा नहीं, अच्छा आर्मी से है सर आप? Okay okay okay. आणि हे शाळेचे सर आहेत, यांनी आपल्या चहावर दिले, त्या चहावर पिऊया. आणि बघा महेशनी, या सरांनी आपल्याला ही गी- भेट दिली, तर महेशने आपले महाराष्ट्राची भेट सरांना खाऊन दाखवतात. महाराष्ट्र में ऐसा बनता है, आप टेस्ट करके देखो एक बार दिवाली में स्पेशली.
दिवाली में बनता है हमारे यहाँ. लीजिए.
ये हमारे लड़के लेके आते हैं ना वहाँ, आर्मी में हमारे गुजराती हैं
हाँ हाँ हाँ,
क्या बनता है ये?
लड़के ना, हमारे बनाते हैं चावल वाला, पोहे
केले का बनता है. पोहा पोहा
पोहा पोहा का
वाला,
और ये
आप खा के देखो एक एक बार सर.
चावल वाला।
खूप बरं वाटलं यार पंजाबमध्ये येऊन, लय म्हणजे लय एवढं भारी फील होते ना की असं वाटते आपल्या स्वतःच्या गावात आलो आहे.
मिक्स आता है.
काय महेश?
हो.
आणि खूप छान इथे शाळा वगैरे आहे. तर चला आपण आपला प्रवास चालू करूया परत. आता इथनं बरोबर भटिंड्याच्या जवळपास आपल्याला जायचंच आहे. शेवटची डिलिव्हरी आपली इकडे आहे. चला मग भावानू आपण आता आलो आहे बरोबर. आता या बघा ह्या शाळेजवळ शाळा बघा भावानू केवढी मोठी बाबा आहे बघा ना, तिथपर्यंत शाळा आहे. पंजाबमध्ये एवढ्या मोठमोठ्या शाळा भारी यार. गुजरातमध्ये पण एवढे नव्हते, पण पंजाबमध्ये तर भारी आहे. भाई स्कूल का नाम क्या है? अच्छा शाळेमध्ये तर आलो आहे. Yes yes bye brother, yes बस बस बढिया बाय पाजी, एकदम एकदम ओके. शाळेचं नाव आहे बरोबर तेवना पुंजारीन पंजाब. हे बघा तिथे सगळं सामान आमचं ठेवलेलं आहे, सगळं काम पूर्ण झालेलं आहे शाळेचा. आता जाऊया इथनं बरोबर पुढे जे लोकेशन आहेत ते एकाच ठिकाणी तीन शाळा आहेत.
तर चला फटाफट फटाफट आपल्याला पंजाबमधनं सुद्धा आपल्याला बुकिंग बघायची आहे, कारण आपल्याला इथनं एमटी जायचं नाही. कारण मी अजूनसुद्धा भटिंडामध्ये मी प्र प्रयत्न करतो आहे की आपल्याला बुकिंग भेटायची. कॉन्टॅक्ट करतो, मग त्याच्यावरती आपल्याला ठरेल की भेटेल की नाही, नाहीतर मग आपल्याला पंजाबमधनं आपल्याला जावं लागेल दुसऱ्या राज्यामध्ये. स्वामींची इच्छा असेल तर शंभर टक्के आपल्याला भेटेल. चला भावांनो, आपण निघालो लोकेशनवर ना. हे बघा. तर मित्रांनो, आपण आता बरोबर सातव्या स्कूलला आलोय. हे बघा, ही सगळी पोरं भेटायला आले.
Hello guys.
ए बढ़िया बढ़िया, सब बढ़िया ना भाई?
हाँ
पंजाब में एक नंबर पुत्र है
हाँ जी भाई।
आप.
भैया का चैनल को सब्सक्राइब और लाइक कर देना।
यस यस यस, तुम भी भाई, तुम भी पहले सब्सक्राइब करना भाई.
नहीं जरूर किया करेंगे भाई,
हाँ सही है ना? तो चलो भाई, उधर जरा स्कूल में आता हूँ. चल ठीक है.
ठीक है भाई, ठीक है भाई, बाय बाय।
<laughs> एवढे खुश होतात यूट्यूबवर भेटला की ते असे गगनात मावतात असे. प्रेम जाम आहे पंजाबमध्ये, खरं सांगतो. कारण पंजाबची माणसं आहेत ना लय भारी आहेत, प्रेमाळू आणि प्रेमाने बोलतात. त्यांच्यात वाकड्यात कधी जायचं नाही. प्रत्येकजण प्रत्येकाच्या जागी योग्य ठिकाणी उभा आहे. त्याच्यामुळे आपण एवढे प्रेम देतात ना आम्हाला. प्रत्येक शाळेमध्ये गेल्यानंतर पहिला जेवायला विचारतात, खाना खाएंगे क्या? बोलो नहीं सर जी, हम लोग को डिलीवरी देना है क्योंकि साढ़े तीन बजे तक हम लोग का वक्त है, उसके पहले हम लोग को देना पड़ेगा. खाली करून घ्या. फायनली लास्ट डिलिव्हरी बाकी राहिलेली आहे, शेवटची. आपण तिकडे चाललो तर बरोबर साडेतीन ते चार किलोमीटरवरती आपलं लोकेशन आहे. भावानो, चार दिवस कंटिन्यू गाडी चालवतोय, चार दिवस आतापर्यंत तुम्हाला दाखवतो. अठराशे त्रेपन्न आपण मुंबईत पकडलेला बरोबर सोळाशे. तर पहिला जाऊया, संपूर्ण गाडी खाली झालेली आहे, शेवटचा म्हणजे राहिलेला आहे एक शाळा. शाळेमध्ये जाऊया, पहिला डिलिव्हरी देऊया. आता बरोबर फक्त राहिले पंधरा मिनिटं शाळा बंद व्हायला. हो नाही बा, गाडी अडकली आहे. चालू क्या? हे बाबा ना, गाडी अडकली माझ्या चुकीमुळे. काय बोलतोय? अरे तो गाडीवाला होता म्हणून मी लेप मारला.
ਇਹ ਟਾਇਰ ਨਹੀਂ ਨਾ ਥੱਲੇ ਲੱਗਦਾ, ਉਦੋਂ ਤੱਕ ਨਿਕਲਦਾ ਨਹੀਂ।
हा तिकडे तिकडे बघायला लागेल. आईला शप्प सांगतो, गाडी अडकली यार खड्ड्यामध्ये. पण अशी पण परिस्थिती आहे की टाइमवर पोचायचा आणि टाइम असा चाललाय की फास्ट लगेच शाळा बंद पण होईल. बघा ही बघा, ही शेवटची शाळा आहे भावानो, कारण लगेच गाडी खाली करून फटकन मोकळा होऊया. चला भावानो, हा बघा हा टायर खाली अडकलेला आणि नशीब काय खाली काय झाला नाही, पण वास बघा, वास येतोय वास बाबा.
भयानक भयानक झालेला ना महेश. चला हे बघा एवढंसं सामान राहिलेलं आहे, बाकी सगळं जे खोके खोके ते फेकून टाकायचे. फायनली आपली गाडी खाली होणार आहे दोन मिनिटात. हे बघा फायनली आपली गाडी खाली झाली. स्कूल का नाम क्या?
सरकारी सीनियर सेकेंडरी स्कूल.
बिलवाडा. अच्छा बिलवाडा बिलवाडा, ओके ओके ओके. चला जरा आता जाऊया बाहेर जेवायला पहिला. भावानो हे बघा शाळेमधून बाहेर आलो. हे बघा भावानो ह्या खड्ड्यामध्ये आपली गाडी अडकलेली, थोडक्यात वाटली नाही तर गाडी पलटी झाली ती शंभर टक्के. कारण इथून एक इथून एक जात होता पिकअपवाला आणि मी तिथून येत होतो, तर मला ॲक्च्युली बघितलं नाही मी हा खड्डा. हे बघा टायरचे बघा रिक्षासुद्धा काळे काळे दिसतात. स्वामींच्या कृपेने आशीर्वादाने शेवटच्या डिलिव्हरीला जाऊन मी वाचलो बाबा. चला जरा जेवायचा कधी बघूया. गाडी तिकडे पुढे लावली आहे पंपामध्ये आणि आपण आता बरोबर आहे तलवंडी. जाऊया डायरेक्टली जेवायला तलवंडीमध्ये, कारण भरपूर म्हणजे भरपूर भूक लागली. पावभाजी मस्त आहे, बघा आपण टेस्ट करून. वेगळी सगळ्या ठिकाणची वेगवेगळी पावभाजी. चला भानू आपण निघालेलो बरोबर मुंबईत ना मंगळवारी सकाळी बरोबर पाच वाजता. आज बरोबर पोहोचलो आपण इथे शुक्रवारी सकाळी पोहोचलेलो बरोबर नऊ वाजता. पण आपली डी जी डिलिव्हरी होती होते दहा, ते जरा उशीर झाला करायला. आणि ह्या जर्नीमध्ये आपण अठराशे पासष्ट किलोमीटर झाली. अठराशे पासष्ट. आपण विचार केला की मुंबईमधून फक्त सोळाशे किलोमीटर होईल, पण नाही, जास्त झाले. आणि टोटली आपण मुंबई ते पंजाबचा प्रवास केला आहे बरोबर अठराशे साठ. त्याच्यामध्ये आपण वीस डिलेवऱ्या कंप्लीट केल्यात. गुजरातमध्ये सुद्धा दहा आणि पंजाबमध्ये सुद्धा भटिंड्याच्या इथे दहा. तर आपला टोटली जो डिझेलचा खर्च बरोबर अकरा हजार पाचशे रुपये आपण डिझेल टाकला आहे आणि टोलचा रिचार्ज केला बरोबर सव्वीसशे रुपये आपले कट झाले. ते सुद्धा माझ्या चुकीमुळे. माझा फास्टॅगचा थोडा आतासुद्धा प्रॉब्लेम झाला आहे म्हणून ते डबल टोल दिला इथे जवळच. आणि भावानो आपला जो टी पीचा खर्च झाला आहे चार हजार शंभर रुपये. गुजरातची टी पी बरोबर दोनशे तीस रुपये, राजस्थानची टी पी अकराशे रुपये एक महिन्यासाठी, बरोबर हरियाणाची टी पी आहे ती साडेआठशे रुपये, तीसुद्धा महिन्याभराची, ती तीसुद्धा आता एकतीस तारखेला संपेल. आणि जी पंजाबची टी पी आहे ती बरोबर दोन हजार ऐंशी रुपये, म्हणजे टोटल असे चार हजार शंभर रुपये आपला खर्च झाला आहे. छान प्रवास झाला आणि खूप मजा आली. मी पहिल्यांदा आलो गुजरात, राजस्थान आणि पंजाब या जर्नीमध्ये. एवढा अजिबात त्रास झालेला नाही कुठेच. मला कुठच्या पोलिसांनी त्रास दिलेला नाही, गुजरातमध्ये नाही, ना राजस्थानमध्ये नाही, ना पंजाबमध्ये नाही, ना हरियाणामध्ये पण नाही. एवढी भारी जर्नी झाली आहे. आणि हा अठराशे साठ किलोमीटरचा प्रवास तुम्हाला कसा आवडला ना मित्रांनो कमेंट करा. आपला टोटली जो खर्च झाला आहे बरोबर अठरा हजार सत्तर रुपये या संपूर्ण जर्नीचा. लांबच्या जर्नीमध्ये आता आपण इथून जाणार आहे बरोबर फरीदाबादला, कारण इथे मी आता पंजाबमध्ये मी चौकशी केली तर इथे काहीच भेटत नाही. तर इथनं बरोबर फरीदाबाद आहे तीनशे ऐंशी किलोमीटर. तीनशे ऐंशी किलोमीटरचा सुद्धा तुम्हाला ह्याच्यानंतरचा तुम्हाला ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, ह्या ब्लॉगमध्ये आपण आता इथेच रजा घेऊया. ही चार संपूर्ण एपिसोड तुम्ही आवर्जून बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा जास्त करा. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल त्याच्या पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लवकर भेटूया आपण तलवंडी टू फरीदाबाद म्हणजेच हरियाणामध्ये आपल्याला जायचं आहे. तीनशे सत्तर किलोमीटरचा प्रवास तुम्हाला या दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला भेटेल. तर चला लवकर भेटूया आपण. Bye bye.